तर नमस्कार मित्रांनो, आज हा संपूर्ण जंगलाचा प्रवास तुम्ही बघितला असेल, तर संपूर्ण जंगलाचा प्रवास बघून तुम्ही विचार केला असेल की पवन कुठं जात आहे, तर मी कुठंच जात नाही. आज दत्त जयंती आहे, तर दत्त जयंतीच्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा माझ्याकडून पण सर्व आणि सर्वांना माझा दंडवत प्रणाम. आज तुम्ही विचार केला असेल की दंडवत प्रणाम म्हणण्याचं कारण कसं काय, तर आज दंडवत प्रणाम म्हणावंच लागेल, कारण की आज श्री दत्तप्रभू यांचा जन्मदिवस, तर त्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा. आणि मी आज गावाकडे आलेलो आहो, 2-4 दिवस झाले माझी तब्येत नव्हती म्हणून. तर आज दत्त जयंतीमुळे माझ्या गावात एक श्री दत्तप्रभूची एक खांडी आहे, तर त्या आम्ही खांडीला भेट देण्याला चाललो. आणि ती खांडी आमच्या लगभग आमच्या गावापासून तर 15 ते 20 किलोमीटर अंतरावर आहे. तर माझं गाव हा महागाव तालुक्यामध्ये आहे, छोटासा गाव आहे. तर माझा गाव बेलदरी म्हणून आहे. तर त्या गावापासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर श्री दत्तप्रभूचा एक मंदिर आहे. तर ते शेनंद आणि बेलदरीच्या मधोमधी आहे.
आणि आमच्या गावाच्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की तिथं संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त येतात. तर ते मंदिर आम्ही तुम्हाला दाखवू. आणि हा निसर्गरम्य वातावरण तर तुम्ही बघतच आहे आणि हा संपूर्ण जंगलाचा रस्ता आहे. तर तुम्हाला आज वाटत असेल कॅमेरा एवढा काऊन हलत आहे, तर ते हलण्याचं कारणच आहे की कारण रस्ता खूप खडतड आहे आणि खडतड रस्त्यामधून आम्ही प्रवास करत चाललो. तर ते मंदिराला भेट द्यायला आणि ते तर मंदिराला आपल्याला कोणी भेटले तर तिथला मंदिराचा आपण इतिहास वगैरे बायोडाटा संपूर्ण आपल्या व्हिडिओमार्फत आपण प्रदर्शित करू आणि श्री दत्त महाराजांचं दर्शन घेऊ आणि भेटू लवकरच समोर. तर
फक्त हमार नाम घेतात.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे या टी पॉईंटवर. हा टी पॉईंट हा रस्ता जाते तिकडं सुकळी मार्ग आणि माळबोटा पठार मार्ग हा जाते उमरखेड रस्ता. तर हा रस्ता जाते बेलदरी मार्ग महागाव रस्ता आणि हा रस्ता जाते शेनंद मार्ग पुसद रस्ता. तर ह्यातच टी पॉईंट आहे. तर इथं तीन तालुक्याला जोडणारा हा स्थळ आहे आणि तिथं आबासाहेब बाबासाहेब संस्थान बेलदरी तसं लिहून आहे आणि इथं फलक पण लावलेले आहे आमच्या गावाचे सहकारी मित्रांनी, इकडं बेलदरी, इकडं माळबोता उमरखेड. आणि हा टी पॉईंट इकडं हे माझे सहकारी बंधू आहेत आणि इकडून आम्ही आलो आता बेलदरीकडून. आणि हे मंदिराकडे जाण्याचं क्षेत्र, श्री आबासाहेब बाबासाहेब मंदिराकडे जाण्याचा मार्ग तुम्ही बघा. आणि आम्ही इकडंच जाणार आहोत आता, तर तुम्हाला संपूर्ण मार्ग दाखवू. आणि जर शक्यतोवर आम्हाला जंगलात जर जंगली प्राणी दिसले तर ते पण आपल्या व्हिडिओमार्फत प्रदर्शित करू. आणि सध्या तर आम्हाला काही दिसलंच नाही, तर काही दिसलं तर दाखवू. आणि हा जंगल संपूर्ण 15 किलोमीटरचा आहे, तर आम्ही जंगल पार करून चाललोच, तर तुम्हाला संपूर्ण दाखवू. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता मंदिरावर आलो. 10-15 मिनिटाचा आमचा म्हणजे 10-15 किलोमीटर अंतराचा आमचा प्रवास हा आता पूर्ण झालेला आहे. तर आता मंदिरावर आलो. तर आज श्री दत्तप्रभूची आज जयंती, तर इथं भरपूर दूरदूरून भाविक भक्त भेटायला येतात. ते आले आणि त्यांचं दर्शन झालं, पण ते आता निघाले पण, तर त्यांना पण माझ्याकडून शुभेच्छा. आणि आता आपण आलो आता दर्शनाला, तर आपण आता दर्शन करू आणि काही आपल्याला इथून इन्फॉर्मेशन मिळेल तर आपण माहिती पण आपल्या व्हिडिओमार्फत प्रदर्शित करू आणि ते समोरचं सगळं दाखवू आपण. तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि अद्यावत आपल्या यूट्यूबवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, हे विसरू नका तुम्ही. तर आता आपण संपूर्ण मंदिराचं दर्शन करू आणि आपले काही जुन्या आठवणी आहेत ते पण तुम्हाला दाखवू आणि त्याच्यानंतर आपल्या व्हिडिओमार्फत आपण या मंदिराचं काहीतरी वैशिष्ट्य पण जाणून घेऊ.
हे देऊन ये परत नाही काही. 24 गुरु कतुने परज्ञान बोधे प्रभु राज तोसे अतुल बळिया तू चराचराला पृथ्वी समस्त वलयांकित राज तुला त्रैतापी दग्ध जळला अलर्कवारे येई वने उपवने जीवाळुनी सुचरणामृत तीर्थ केले विख्यात राज जगते शमतील रोगा विश्वझोपे जाती करावन चरे आप गावे सांज वेळी प्रभुजे श्रमतै शयना वर्षे जगादे मुलायम वरे जरी रेशमारे नाना सुगंध कुसुमे चढाल इंद्रादी वाट बनून ये तव गुण.
चौरकन जाऊन बोला दर्शक.
आलं नाही मग.
संध्याकाळी मी आणतो.
हम्म.
मी सकाळी जातो, संध्याकाळी येतो.
हो.
10ला येतो, 4:30ला येतो.
हम्म.
राजपदी बसविला श्री दत्तराया जगद्गुरु. जय तू मंगळा देवा, मंगल रूप माधवा, तेज रूपा हृदयी माझ्या, तेज देई जगतपते, तेज देई जगतपते.
दंडवत.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. वीणा घ्या चक्रधरा स्वामी, वीणा घ्या चक्रधरा, भक्ती गंध लावूनी, भाव पुष्पे वाहुनी, करी मंगल पूजा. वीणा घ्या चक्रधरा, वीणा घ्या चक्रधरा, स्वामी वीणा घ्या चक्रधरा, भक्ती गंध लावूनी, भाव पुष्पे वाहुनी, करी मंगल पूजा. वीणा घ्या चक्रधरा, विशुद्ध सुंदर नागवेलीचे पान तयावरती, स्वामी पान तयावरती, श्रीफळ पोपळ निर्मळ, श्रीफळ पोपळ निर्मळ, कोवरे बदाम जायफळ आणि वेल जोडा, स्वामी आणि वेल जोडा, विभिन्न फळ जाती विभिन्न फळ जाती करी अर्पण वीणा, वीणा घ्या हो चक्रधरा, वीणा घ्या हो चक्रधरा.
जो.
साष्टांगे प्रणिपात करीतो विनम्र होऊनिया, स्वामी विनम्र होऊनिया, दास दामोदर विनवे, दास दामोदर
तर मित्रांनो, आपला ब्लॉग तुम्हाला आवर्जून आवडला असेल, आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला एक शब्द दिला होता की या मठाधीशाचा कोणीतरी आपल्याला भेटलं तर आपण इथली इन्फॉर्मेशन तुमच्या व्हिडिओमार्फत आपण प्रदर्शित करू. पण आता असं झालं की या मठाधीशाचे मेन महंत असते ते काही कारणास्तव बाहेर गेले म्हणून आपल्याला इथली इन्फॉर्मेशन मिळाली नाही, त्याबद्दल मी दिलगीर आहो. त्यानंतर आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आलो कधीमध्ये तर मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला ते तुम्ही कमेंटमध्ये आवश्यक कळवा. आणि त्यानंतर आपला संपूर्ण ब्लॉग बेलदरी ते श्री दत्त महाराजांची जे मंदिर आहे तेथपर्यंत आपला व्हिडिओ कसा झाला ते पण कळवा. आणि हा माझा मित्र कृष्णा राठोड, माझ्या गावातला माझा जिवलग मित्र आहे, तर यांच्याबद्दल तुम्ही दोन शब्द सुचवा. आणि त्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला आवर्जून कसा वाटला ते अत्यंत कळवा. आणि आपण येतच थांबू, तर भेटू लवकरच पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर येतच दंडवत प्रणाम.